आहेत आपण.
हॅलो स्टुडंट्स, आज मी तुमचं पुन्हा स्वागत करते Maharashtra Media या आपल्या BridgeCourse सोल्युशनच्या चॅनलवर.
आता आपला पुढचा प्रश्न आहे, कवितेतील यमक जुळणारे शब्द शोधून लिहा. तर आपल्याला कवितेतील यमक जुळणारे शब्द शोधायचे आहेत आणि एकदम सोपे आहेत यमक जुळणारे शब्द.
आज आपण सुरुवात करणार आहोत, दिवस 30वा आपला दिवस आहे आज.
तर चला आपण अगोदर कविता बघूया आणि मग यमक जुळणारे शब्द लिहूया.
चाचणी क्रमांक 2 ला आज आपण सुरुवात करणार आहोत.
बघा, पहिली कविता आहे सारे आणि तारे, त्यानंतर आहे ताना आणि पाना.
तर आज आपण इयत्ता 10वीची चाचणी क्रमांक 2 सुरू करणार आहोत.
तर अशा प्रकारे आपल्याला दोन शब्द भेटलेले आहेत.
चला तर मग आपण प्रश्न पहिल्याकडे वळूया.
2 गुणांसाठी विचारलेले आहेत म्हणून आपण दोन शब्द लिहिलेले.
प्रश्न पहिला आपल्याला दिलेला आहे, कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती करा.
तर पहिला शब्द लिहूया आपण काय, तारे आणि सारे.
आपल्याला काय करायचंय, खाली दिलेल्या कवितेच्या आधारे काय करायचे, या कृती पूर्ण करायच्या आहे. त्याच्यामध्ये आहे खालील कृती पूर्ण करा. आपण ही कृती पूर्ण करूया. कृतीमध्ये काय करायचं आहे, श्रावणातील पावसाची आपल्याला 3 काय लिहायची आहे, वैशिष्ट्ये लिहायची आहे.
आणि पुढचा आहे ताना आणि पाना.
तर त्याच्यामध्ये आपण बघूया श्रावणातील पावसाचे वैशिष्ट्य. श्रावणातील पावसाचे वैशिष्ट्य काय असतं, क्षणात पाऊस येतो. ओके, तुम्ही थोडा वेळ जरी बसले तर अचानक पाऊस येतो. त्याच्यानंतर क्षणात पाऊस जातो, क्षणात पाऊस पण जातो आणि इंद्रधनुष्य पडतो. हे सगळे काय असतात, श्रावणातील पावसाचे वैशिष्ट्ये असतात. इंद्रधनुष्य पडतो हा फक्त श्रावण पावसातच आपल्याला दिसून येतो. त्याच्यानंतर आकृती पूर्ण करा. चौथा प्रश्न आपण पाहूया, आकृती पूर्ण करा. पावसामुळे निसर्गातील बदल. पावसामुळे निसर्गात कोणकोणती बदल होतात ती तुम्हाला सांगायची. त्याच्यामध्ये काय होतं, सर्वत्र हिरवळ पसरते, सर्व वातावरण प्रसन्न होते, सर्वत्र काय पसरते, हिरवळ पसरते. शिखरांवर घरांवर पिवळे ऊन पडते, शिखरांवर आणि घरांवर पिवळे ऊन पडते. नभाला तोरण बांधल्यासारखे वाटते. नभाला काय वाटते आपल्याला, तोरण बांधल्यासारखे वाटते. आकाशात काय दिसतो आपल्याला, इंद्रधनुष्य दिसतो. हे पावसामुळे निसर्गातील होणारे बदल असतात. तर चला तर मग आपण काय वाचूया, कविता, खाली दिलेली कविता वाचूया. खाली कविता आहे, श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे क्षणात फिरुनी ऊन पडे.
तर बघा, तुम्ही बघू शकता अभंगात गोडी तुझ्या भाकरीची, याचा गण काय येतो, य य य य, याचा य य य 4 वेळेस येतो, हा याचा गण बनतो.
वरती बघता इंद्रधनुचा गोप दुहेरी विनलासे, मंगल तोरण काय बांधिले नभो मंडपी कुणी भासे.
पखरण बघ खाली घाली भुवरी पारिजात, याचा काय येतो, न न व य य.
झाला सा सूर्यास्त वाटतो सांज आहा तो उघडे, तरुशिखरांवर उंच घरांवर पिवळे पिवळे ऊन पडे.
म्हणजेच काय, येथे आपण काय केलेलं आहे की शब्द हे फोडलेले आहेत. समजा अभंगात गोडी तुझ्या भाकरीची, मग आपण काय केलं, अ, त्यानंतर अंग, त्यानंतर गा, नंतर त, म्हणजे हा शब्द काय केला आपण फोडून लिहिला आहे.
उठती वरती जलंधराती अनंत संध्या राग पहा, सर्व नभावर होय रेखिले सुंदरतेचे रूप महा.
समजतंय तुम्हाला, हा शब्द काय ही जी ओळ आहे आपण काय केलं, ही ओळ फोडून लिहिलेली आहे, म्हणजे प्रत्येक शब्द हा सेपरेट सेपरेट लिहिलेला आहे हा शब्द आपण.
बलकमाला उडता भासे कल्पसुमांची माळची ते उतरती उतरती उतरणी येती अवनीवरती ग्रह कोलीचे की एकमते.
आणि त्यानंतर आपण त्याचा गण पाडलेला आहे, मग त्यावरून आपल्याला गण भेटून जातं.
फडफड भिजुनी भिजले आपले पंख पाखरे सावरती, सुंदर हरिण हिरव्या कुरणी निज बाळांसह बागडती.
तर अशा प्रकारे तुम्ही गण शोधायचे आहे. तर पखरणचं पण तसंच झालं. पखरणचं काय, पखरण बघ घाली भुवरी पारिजात, मग आपण याला पण काय केलं, प नंतर ख नंतर र नंतर न, मग पहिले काय आलं, यू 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 यू, 4 वेळेस यू आला, नंतर परत यू यू आला, नंतर घाली भुवरी जात, तर आता पुढचा प्रश्न आहे आपला योग्य जोड्या लावायचा.
खिल्लारे ही चरती राणी गोपई गाती गात फिरे, मंजुळ पाव गाय तयाचा श्रावण महिमा एक सुरे. सुवर्ण चंपक फुल्ला विपिनी रम्य केवड दरवळला, पारिजात ही बघता भामा रोषमणीचा मावळला.
आता इथे योग्य जोड्या लावायच्या आहेत आपल्याला.
सुंदरी परडी घेऊनी हाती पुरो पंकटी सूक्ष्ममती सुंदर बालाया फुलमाला रम्य फुले पत्री खुडती देवदर्शना निघती ललना हर्ष माईना हृदयात.
तर बघा, सामासिक शब्द आणि समासाचा प्रकार, सामासिक शब्द आणि समासाचा प्रकार आहे. प्रतिक्षण, प्रतिक्षणला काय येईल जोड?
काय एवढी आपल्याला काय दिलेली होती त्यांनी? कविता दिलेली होती. आता त्याच्यानंतर आपल्याला प्रश्न तिसरा त्यांनी दिलेला आहे, खालील ओळीचा सरळ अर्थ लिहा. आपल्याला काय करायचं आहे? खालील ओळीचा अर्थ लिहायचा आहे. खालील ओळ त्यांनी दिलेली, श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. याचा काय सांगायचं आता अर्थ त्यांना सांगायचा आहे, तर याचा आपण अर्थ बघूया. याचा अर्थ काय होतो तर श्रावण महिन्यात माळ रानावर हिरवळीची गच्च दाट हिरवळ दाटलेली असते. म्हणजे काय होते तर श्रावण महिन्यात माळ रानावर सर्वत्र हिरवळ गच्च दाटलेली असते. क्षणात पावसाच्या धारा येतात तर क्षणात काय पडतं? ऊन पडतं. आणि ऊन पावसाचा लपंडाव पाहून आपलं मन काय जातं? आनंदून जातं. असं ह्या ओळीचा काय होतो? अर्थ होतो. त्याच्यानंतर आपण कृती 2 बघूया. व्याकरण घटकावर आधारित कृती. व्याकरण घटकावर आधारित आपली ही कृती आहे. त्याच्यात आहे पुढील सामासिक शब्दांचा विग्रह करून समास ओळखा. तुम्हाला काय करायचं आहे? या सामासिक शब्दांचा विग्रह करून समास ओळखायचा आहे. चला तर मग सोडवूया.
आणि तुम्ही हे लक्षापूर्वक ऐकायचं आहे.
त्याच्यामध्ये आपण बघूया सामासिक शब्द.
तर बघा, सुरुवातीला काय येणार आहे?
सामासिक शब्द आपल्याला दिलेला आहे महादेव.
प्रति येणार आहे. तर आपण लिहूया सुद्धा त्याबरोबर, म्हणजे तुम्हाला समजेल.
महादेवाचा विग्रह काय होईल? महान असा देव, त्याचा काय होईल? विग्रह होईल. त्याच्यानंतर महान असा देव या विग्रहाचा समासाचं नाव काय? या समासाला आपण म्हणतो कर्मधारय समास.
तर बघा, आता इथे आपण सुरुवात करूया.
काय म्हणतो?
काय येणार आहे सुरुवातीला?
कर्मधारय समास असं म्हणतो. आठवडा.
ठीक आहे.
आठवडा म्हणजे 8 दिवसांचा समूह म्हणजे आठवडा.
प्रतिनंतर काय येईल? त्यानंतर आपल्याला कॉमा द्यायचा आहे.
आणि आठवडा हा कोणता समास आहे?
त्यानंतर काय येईल?
म्हणजे कोणत्या समासाचा एक्झाम्पल आहे?
त्यानंतर माननीय मुख्याध्यापक साहेब.
द्विगु समास.
आपल्याला पत्र मुख्याध्यापकांना लिहायचं.
चला तर पुढचा प्रश्न पाहूया.
मग काय येणार?
प्रश्न पाचवा, पुढील उदाहरणे हे कोणत्या रसाचे आहे ते लिहा.
माननीय मुख्याध्यापक
पुढचे उदाहरण कोणत्या रसाचे ते आपल्याला काय करायचं आहे? लिहून काढायचं आहे.
साहेब असं पत्र लिहायचं आहे. मग हे महोदय नंतर आपलं पत्र पूर्ण झाल्यानंतर शेवट आपली आज्ञाधारी विद्यार्थिनी अ ब क म्हणजे विद्यार्थी साहेब.
आपण बघतोय त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे? कोणत्या रसाचं आहे ते लिहायचं. ओके. सहज सख्या एकदाच येईल सांजवेळी.
म्हणजे मी हे फक्त पत्राचा मांडणी केली आहे की तुम्ही अशा प्रकारे पत्र लिहू शकता.
स्थायी भाव आहे रती.
मग काय आहे?
आ आहे उठा राष्ट्रवीर हो सज्ज व्हा उठा चला.
आपली आज्ञाधारी,
स्थायी भाव आहे उत्साह. त्याच्यानंतर ई आपण बघितलं, हे कोण बोलले बोला राजहंस माझा निजला. हा पण काय आहे?
आपली आज्ञाधारी
स्थायी भाव क्रोध आहे. त्याच्यानंतर ई आहे घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला.
विद्यार्थिनी
स्थायी भाव शांती आहे. ओके, हा क्वेश्चन आपण सॉल्व्ह केला. कृती 3 आपण बघूया. खालीलपैकी कोणती एक कृती सोडा. खालीलपैकी तुम्हाला कोणती एक काय करायची आहे?
तर बघा, अशा प्रकारे आपण शेवट करायचा.
कृती सोडवायची आहे. त्याच्यामध्ये आहे खालील शीर्षकावरून कथा लिहा. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. आता याच्यावरून मी तुम्हाला एक कथा सांगते.
पुणे रेल्वे स्टेशनावर एक तरुण सोलापूरला जाण्यासाठी ट्रेनमध्ये चढला. ज्या डब्यात तो चढला त्या डब्यात खूप गर्दी होती, म्हणून याने शक्कल लढवली. मोठ्या मोठ्याने तो साप साप म्हणून ओरडू लागला. डब्यातले सगळे लोक भीतीने खाली उतरले. हा मात्र मोठ्या रुबाबात डब्यातल्या एका सीटावर जाऊन तोंडावर पेपर ठेवून झोपी गेला. जवळपास 1.5-2 तासाने त्याला जाग आली. तसा तो उठला आणि स्टेशनवर उभ्या असलेल्या माणसाने त्याला विचारले, कोणतं स्टेशन आलं हो? माणूस म्हणाला, पुणे स्टेशन. काय, पुणे स्टेशन? तो तरुण गोंधळून म्हणाला, होय, या डब्यात साप होता म्हणून गाडी हा डबा इथेच सोडून सोलापूरला गेली. तर ही गोष्ट काय होती, त्याच्या अतिशहाणेपणाचा त्याला काय भेटलं, शिक्षा भेटली. त्याच्यामुळे अतिशहाणा त्याचा बैल रिकामा असं आपण या गोष्टीला शीर्षक दिलं होतं. त्याच्यानंतर आपल्याला प्रश्न दिलाय, खालील विषयावर बातमी तयार करा. याची पण आपण एक काय बघणार आहोत, डेमो बघणार आहोत. बातमी आहे, जनता गर्ल्स हायस्कूल शेंदूरजना घाटमध्ये जागतिक महिला दिन मोठ्या उत्सवात साजरा करण्यात येत आहे. याची आपल्याला काय लिहायची आहे, बातमी लिहायची. तर आपण बातमी कशी लिहिणार, तर बातमी आपण लिहिणार आधी जनता गर्ल्स हायस्कूल येथे जागतिक महिला दिन उत्साहात साजरा. आपण काय लिहिणार, हेडलाईन लिहिणार, जनता गर्ल्स हायस्कूल शेंदूरजना घाटमध्ये जागतिक महिला दिन साजरा, उत्साहात साजरा. त्याच्यानंतर आपण काय लिहिणार, दिनांक लिहिणार त्या बातमीची. दिनांक 9 मार्च 2021. वार्ताहर कुठली आहे, वार्ताहर कोमा शेंदूरजना घाट इथली वार्ताहर आहे. वार्ताहर आपण कशी लिहिणार, तालुक्यातील जनता गर्ल्स हायस्कूलमध्ये जागतिक महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. स्वदेशी फाउंडेशनच्या फील्ड ऑफिसर नम्रता शिर्के यांनी महिलांसाठीच्या शासकीय योजनांची माहिती दिली व घरगुती मिरची, आंब्याचे लोणचे बनवून त्याची बाजारात कशी विक्री करायची याचे मार्गदर्शन केले. यावेळी बचत गटाच्या 50 महिलांनी प्रत्येकी 2 किलो मशरूमचे बियाणे मोफत वाटप करण्यात आले. महिला सशक्तीकरण या विषयावर जनता गर्ल्स हायस्कूलच्या विद्यार्थिनींनी एक नाटिका सादर केली. या कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे सभापती श्री अक्षय देशमुख, सदस्य स्नेहल पाटील, रमेश शिंदे आदी उपस्थित होते. जनता गर्ल्स हायस्कूलच्या विद्यार्थिनींसाठी विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. यातील विजेत्या विद्यार्थिनींना पारितोषिक देऊन गौरवित करण्यात आले. हायस्कूलच्या मुख्याध्यापिका श्रीमती देशमुख यांनी नारी तू महान, विश्वाची आहे शान अशी घोषणा देऊन साऱ्यांचा उत्साह वाढवला. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात हा कार्यक्रम पार पडला. असं तुम्ही काय लिहू शकता, एक बातमी त्याच्याविषयी तयार करू शकता. चला तर आज आपण चाचणी क्रमांक 2 सोडवले आहे. लवकरच आपण भेटूया चाचणी क्रमांक 3 मध्ये. Thank you students.